धनंजय मुंडेंना अर्धांगवायू झाला असं बाबासाहेब पाटलांचं म्हणणं आहे. आमचे सहकारी बाबासाहेब पाटलांनी केलेल्या एका विधानावरून मला अर्धांगवायू झाल्याचं काही वृत्तवाहिन्यांवरती प्रकाशित झालं. मुळात मला बेल्स पाल्सी हा आजार दीड महिन्यांपूर्वी झाला असून त्याचा परिणाम
आधी तुम्ही समजून घ्या, त्यांची तब्येत ठीक नाही, त्यांना पॅरालिसिस झालाय, बोलताही नाही गेले, डोळे देखील वाकडे झाले. आपण दुसरंच बघतो. हा, काय कारण नाही. आता आमच्या मिटिंगला वगैरे मुंबईला येतात ना ते.
म्हणजे फॅशन शो मध्ये पण दिसले होते मुंडे साहेब.
हो, जवळ असेल, जवळच्या माणसाने तुमच्यासारखा आग्रह केला असेल, मुंडे साहेब तुम्ही हिरो आहात, तुम्ही या, आम्हाला एक ब- बरं वाटतंय, गेले असते.
आमचे सहकारी बाबासाहेब पाटलांनी केलेल्या काही विधानावरून मला अर्धांगवायू झाल्याचं वृत्त काही वाहिन्यांवर प्रसारित केलं जात आहे. अर्धांगवायूवरून धनंजय मुंडेंचं स्पष्टीकरण. मुळात मला बेल्स पाल्सी हा आजार दीड महिन्यांपूर्वी झालेला असून त्याचा परिणाम चेहऱ्यावर झाल्याने अजूनही मला बोलायला त्रास होतो. बाबासाहेब पाटलांची आणि माझी दोन दिवसांपूर्वी एका बैठकीत भेट झाली होती. त्यांनी माझ्याबद्दल काळजी व्यक्त केल्याबद्दल त्यांचे देखील आभार. मला मात्र झालेला हा आजार अर्धांगवायू नसून बेल्स पाल्सी आहे आणि इतर काही वैद्यकीय बाबींचा त्रास अजूनही होतोय आणि बोलायला देखील त्रास होतो आहे, असं एक्सवरनं धनंजय मुंडेंनी म्हटलंय. नव्याने मला कोणताही आजार झालेला नाही असं देखील स्पष्टीकरण त्यांनी त्यांच्या सोशल मीडिया अकाउंटवरनं दिलेलं आहे.